मित्रो नमस्कार. शीर्षकातून आजचा आपला विषय स्पष्ट झालेलाच असेल, पण हे नार्वेकर कोण? rahul narwekar की milind narvekar? परत दोन्ही नार्वेकर हे मातोश्री गडावर घडलेले आणि बिघडलेले. rahul narwekar तर आदित्य ठाकरेंच्या कोर टीममधले एकेकाळचे सहकारी आणि milind narvekar हे आजही मातोश्रीच्या आतल्या वर्तुळात वजन असणारे, ठाकरेंच्या सेनेचे सचिव, उद्धवजींचे पी ए अशी ओळख असणारे. पण या दोन्ही नार्वेकरांना यंदाच्या लोकसभा निवडणुका लढवण्याची संधी मिळेल असं एक चित्र यापूर्वी दिसत होतं आणि तसं दिसत असताना राहुल नार्वेकरांच्या उमेदवारीला दक्षिण मुंबईतल्या कट्टर मराठी माणसांचा, शिवसैनिकांचा होऊ घातलेला विरोध. आता खरं तर हा विरोध कुठल्याशा सर्वेतूनच समोर आला होता बरं का, कुणी प्रत्यक्ष जाणून घेतलेलं नाही की किती कितपत विरोध आहे. त्यामुळे shivsena कोणाची यावर विरोधकांची बाजू घेणारा हा नार्वेकर गिरगाव, गिरणगाव आणि त्या पट्ट्यात दक्षिण मुंबईच्या, विशेषतः मराठी भाषिक पट्ट्यात मतदारांच्या, शिवसैनिकांच्या रोषाला सामोरं जाईल तर निवडणुकीत पडेल. तर ही भीती जी तयार केली होती त्या भीतीनं ज्या दक्षिण मुंबई मतदारसंघाबाबत भारतीय जनता पक्ष आग्रही होता त्या मतदारसंघात मग दुसरा उमेदवार कोण अशी स्थिती निर्माण झाली. नार्वेकर नंतर दुसरं कोण? शिंदेंची सेनाही या मुद्द्यावर आपला या जागेवरचा हक्क सोडायला तयार नव्हती. जिंकण्याची खात्री असलेला उमेदवार जो कोणी देईल त्याला प्राधान्यानं हा मतदारसंघ सोडला जाणार हे जवळपास नक्की असताना राहुल नार्वेकरांचं नाव कुठल्याशा सर्वेनं मागं पडलं की कुणीतरी जाणीवपूर्वक ते मागे पाडलंय हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. पण दुसऱ्या नार्वेकरांच्या बाबतीत जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्यांना मातोश्रीवरून कुठल्याही मतदारसंघात निवडणूक लढवण्याचा त्यांच्या पक्षाचा इरादा दिसत नाही. होय, मी मातोश्रीवरच्या मिलिंद नार्वेकरांबद्दलच बोलतोय. milind narvekar हे सतत नाही तर छोट्या छोट्या इंटरव्हल नंतर चर्चेत येत असतात. त्याला कारणही तशीच असतात. गणेशोत्सवात मुख्यमंत्री शिंदे नार्वेकरांच्या घरी दर्शनाला आले, बसले, गप्पा मारल्या आणि बाहेर कुजबूज सुरू झाली की milind narvekar उबाठा सेना सोडून शिंदेंच्या सेनेत सहभागी होणार. पण तसं काहीच घडलं नाही. देवेंद्र फडणवीसही नार्वेकरांच्या घरी, नार्वेकर फडणवीसांच्या घरी असाही गणेश दर्शनाचा कार्यक्रम झाला आहे. पण त्यानंतरही नार्वेकरांना देवेंद्रजी विधान परिषद देणार आणि ते मातोश्रीचे साथ सोडणार अशा आवया उठल्या. मधल्या काळात मी स्वतः milind narvekar सध्या काय करतात यावर दोन एपिसोड केले होते. त्यानंतर माझ्या त्यांच्याशी प्रदीर्घ गप्पा झाल्या, पण त्यातून मला कुठेही जाणवलं नाही की milind narvekar हे आता, आज, उद्या, परवा किंवा भविष्यात कधीही उद्धवजींच्या सेनेला जय महाराष्ट्र करतील.
हा माझा अंदाज. त्यांनी मान्य केलं की eknath shinde आणि ते चांगले मित्र आहेत. अखंड शिवसेनेत असताना, म्हणजे shivsena फुटलेली नसताना एकत्र असताना या दोघांनी मिळून एकत्र बरंच असं काम केलेलं आहे. उद्धवजींचे बरेचसे निरोप हे milind narvekar यांच्यामार्फतच एकनाथ शिंदेपर्यंत पोहोचवले जात असत. अगदी हे बंड झालं तेव्हा देखील शिष्टाई करून शिंदेचं मन वळवण्यासाठी जे दोन नेते सुरतच्या ली मेरिडियन हॉटेलमध्ये गेले होते त्यात एक होते रवी पाठक ठाण्याचे, तर दुसरे होते milind narvekar. मग अशा भरवशाच्या सहकार्यावर उद्धवजी हे अलीकडे नाराज आहेत, म्हणून त्यांनी नार्वेकरांचं महत्त्व कमी करण्याच्या दृष्टीनं पहिल्यांदा काय केलं असेल तर रवी म्हात्रेंना परत मातोश्रीवर आणलं. रवी म्हात्रे कोण? रवी म्हात्रे म्हणजे माननीय बाळासाहेबांचे मदतनीस होते. साहेबांचा पत्रव्यवहार, त्यांना रोजची वर्तमानपत्र वाचून दाखवणं, कात्रणं काढणं, मग ती संबंधित खात्यात किंवा आमदार खासदार नगरसेवकांना पाठवून देणं हे म्हात्रेंचं काम होतं. बाळासाहेबांचे फोन घेणं, त्यांना उत्तरं देणं, भेटीच्या वेळा ठरवणं, म्हणजे जेव्हा बाळासाहेब भेटत असत लोकांना, जे काम पूर्वी मोरेश्वर राजे करत असत, मोरेश्वर राजेंबद्दलही मी बोललोय बऱ्याचदा, ते काम नंतर रवी म्हात्रे करत होते. पण साहेब गेले आणि त्यांचं आता काय काम उरलंय मातोश्रीवर असं म्हणत किचन कॅबिनेटनं पहिल्यांदा म्हात्रेंना दूर केलं. नंतर दूर झाला तो साहेबांचा अगदी जवळचा मदतनीस किंवा स्वयंपाकी हरकाम्या, तो नेपाली थापा. कालांतरानं म्हणजे अलीकडच्या सत्ता परिवर्तनानंतर मागच्या नवरात्रात मोरेश्वर राजे आणि तो थापा हे दोघेही एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत त्यांच्या सेनेत प्रवेश करते झाले. रवी म्हात्रेंच्या येण्यानं मिलिंद नार्वेकरांच्या जबाबदारीत काही फरक पडला असेल का, हा प्रश्न मी थोडासा फिरवून खुद्द मिलिंद नार्वेकरांनाच विचारला होता. तेव्हा ते म्हणाले होते की अरे प्रभाकर, मी जी कामं करतो ती कामं दुसरा कोणी करू शकेल का, तूच सांग. तर माझ्याकडे या प्रश्नाचं उत्तर तेव्हाही नव्हतं आणि आताही नाही. कारण मालाडच्या लिबर्टी गार्डन shivsena शाखेचा शाखा प्रमुख बनण्यासाठी हा माणूस जेव्हा मातोश्रीवर धडकला होता, त्याच्या आधी शाखा प्रमुख पदासाठीचा अर्ज मी ज्या आमदारांचा म्हणजे नंदकुमार काळेंचा पी ए होतो, जे विभाग प्रमुखही होते, त्यांच्या कार्यालयात माझ्याच हाताघालून गेला होता तो अर्ज. पण निव्वळ कागदोपत्री पत्रव्यवहार किंवा व्यवस्थापन याच्या जोरावर कुणीही milind narvekar बनू शकत नाही. त्यासाठी आतून काहीतरी इन्स्टिंक्ट लागतं, काहीतरी इनबिल्ट असावं लागतं. नाहीतर माझ्यासारखे असंख्य आमदारांचे पी ए आज राजकारणात कुठच्या कुठे असते, कुठल्या तरी एका मोठ्या मुकामावर असते. milind narvekar हे ज्या पद्धतीनं पालिका प्रशासनापासून राज्य सरकार, केंद्र सरकार, आमदार, खासदार ते बॉलिवूड आणि ते उद्योगपती यांच्यापर्यंत आपला एक असा वेगळा स्वतंत्र टच राखून आहे, त्यामुळेच त्यांची ओळख ही uddhav thackerayचा पी ए अशी सीमित न राहता ती दी milind narvekar अशी बनलेली. ते कसे, कुठे आणि कोणत्या कारणांनी वेगवेगळ्या स्तरातील लोकांशी कनेक्टेड आहेत यावर मी एक वेगळा एपिसोड व्हिडिओ यापूर्वीच केलेला आहे. त्यात मी अनेक उदाहरणं दिली होती की अनेकांच्या मेडिकल इमर्जन्सीज मिलिंद नार्वेकरांनी हँडल केलेले आहेत. नाईट शूटच्या लेंग्यात हा माणूस लीलावतीच्या कॉरिडॉरमध्ये डॉक्टरांशी चर्चा करताना दिसतो, तेव्हाच आपल्याला कल्पना येते की या माणसाशी कनेक्टेड असणं किती महत्त्वाचं आहे. अगदी आपल्या अंगावरच्या कपड्यांची पर्वा न करता तो माणूस आलेल्या एका फोनवर कुणाच्या तरी प्राण वाचावे म्हणून, आपल्या मित्रापैकी कुणाचे तरी प्राण वाचावे म्हणून धावत सुटतो. अगदी याची साक्षच हवी असेल तर आपले भावजी होम मिनिस्टर फेम आदेश बांदेकर आणि त्यांची पत्नी सुचित्रा बांदेकर तेही देतील. बांदेकरांचे प्राणही मिलिंद नार्वेकरांच्या तातडीच्या मदतीमुळेच वाचलेले आहेत. बांदेकरांवर जो प्रसंग गुदरला होता तेव्हा त्यांच्या पत्नीनं पहिला फोन जर ज्याला कोणाला केला असेल तो milind narvekar होता आणि मिलिंद नार्वेकरांनीच पुढे तातडीने सगळी फोनाफोनी करून बांदेकरांचे प्राण वाचवले. आता पण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या खाजगी आठवणी आहेत. आज हा दुसरा नार्वेकर नेमका कसा आहे हे स्पष्ट करताना मला नाईलाजानं हे सगळं सांगावं लागतंय, कारण milind narvekar हा मातोश्रीवरचा बडवा आहे, तिकिटांसाठी पैसे मागतो अशा अनेक आरोपांमुळे बदनाम झालेला एका मोठ्या नेत्याचा पी ए स्वतःसाठी हे सगळं करत असेल का याचाही एकदा विचार करून बघा. milind narvekar बऱ्याचदा आपल्या साहेबासाठी लोकांच्या शिव्या खाणं हे पीएनच्या नशिबी असतंच असतं. हे दुःख काय आहे ते मला विचारा ना कसं असतं. मिलिंद नार्वेकरांना आजही आपल्यापासून वेगळं करणं उद्धवजींना जमणार नाही, कारण हा मिलिंद आता ठाकरेंची गरज बनलेला आहे. तरीही काही विघ्नसंतोषी लोक ज्यांना मातोश्रीवर आपला जम बसवून नार्वेकरांची जागा घ्यायची आहे त्यांच्या स्पॉन्सरशिप खाली सतत एक धुगधुगी मीडियात पेटती ठेवली जाते की नार्वेकर उबाठा सेना सोडणार, ते जाणार. हे तर नेहमीच झालंय, पण आज पुन्हा आपण त्यावर का चर्चा करत आहोत तर परवा रिपब्लिक टीव्हीच्या पोर्टलवर एक बातमी आली होती की मिलिंद नार्वेकरांना शिंदे सेनेत प्रवेश देऊन त्यांना उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली जाणार. आता लोकसभा लढवणार ही बाब दुय्यम झाली, पण ते शिंदे सेनेत प्रवेश करणार यावर चर्चा तापली. आज बारा वाजता जी काही उद्धवजींची प्रेस कॉन्फरन्स झाली तीही मिलिंद नार्वेकरांवरच खुलासा करणारी असेल अशाही चर्चा होत्या, पण तसं काहीच झालं नाही. त्यांनी वेगळाच विषय हाताळला. milind narvekar हा माणूस जसा उद्धवजींचा पी ए आहे तसे किती मोठमोठ्या नेत्यांचे पी ए लाईमलाईटमध्ये दिसतात तुम्हाला. किती पी एनची नावं सामान्य जनतेला माहीत आहेत. गेला बाजार शरद पवारांच्या पी एला तुम्ही ओळखता का? नाव तरी माहीत आहे का त्यांचं? नाही ना. पण नार्वेकर हे त्या पी ए कॅटेगरीतले नाहीत. त्यांचा स्वतंत्र असा ऑरा आहे, त्यांना राजकीय महत्त्वाकांक्षाही आहे. ते शाखा प्रमुख बनायला निघाले होते, याचा अर्थ पुढे नगरसेवक, मग आमदार, मग मंत्री, खासदार आणि बरंच काही त्यांच्या डोक्यात असणारच होतं. मग आता इतक्या वर्षांनी राजकारणातच नाही तर सार्वजनिक जीवनात एवढं यश मिळवल्यानंतर कुठलंच संविधानिक पद त्यांना नकोय असं तर अजिबातच नाही. अनेक जण म्हणतात की मिलिंद एम सी एचा मेंबर आहे, क्रिकेट असोसिएशनचा, क्रिकेटमध्येही फेम आहे आणि पैसाही. मिलिंद तिरुपती देवस्थानाचा विश्वस्त आहे, तिकडेही तेच. मग आता आमदार खासदार व्हायला कितीसे श्रम पडणार आहेत त्याला? पण तुमच्या एक लक्षात येते का, मिलिंद नार्वेकरांनी आपल्या आयुष्यात ठाकरेंना आपल्या यशाची पहिली पायरी बनवून ते पुढे गेले असतील. उद्धवजी हे नार्वेकरांसाठी स्टेपिंग स्टोन जरूर असतील, पण पुढचा सगळा डोंगर त्यांनी स्वतःच्या अक्कल हुशारीने चढलेला आहे. मग त्यांना उबाठाकडून ही संधी का नाकारली जाते? तर त्यामागे काय कारण आहे? तर ते आहे ते मातोश्रीवरचं उद्धवजींच्या भोवतालचं अष्टप्रधान मंडळ. हे अष्टप्रधान मंडळ जोवर उद्धवजींच्या कानाशी लागलेलं असणार आहे तोवर काहीच होणार नाही हे सुद्धा त्यांना माहीत आहे. पण ते सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात असे घिसाडघाईत उतरणार नाहीत, कारण हा माणूस नाही म्हटलं तरी निवडणूक व्यवस्थापनातला बाप आहे. शिवसेनेच्या असंख्य निवडणुका त्यांनी मॅनेज केलेल्या आहेत, लढलेल्या आहेत, लढवलेल्या आहेत. मग स्वतःची पहिली निवडणूक milind narvekar अशी घाई गडबडीत अजिबातच लढवणार नाहीत. त्यामुळे भलेही त्यांना उत्तर पश्चिम मुंबईतून किंवा ज्याची सुतराम शक्यता नाही अशा दक्षिण मुंबईतून shivsena शिंदे गटाकडून तिकीट दिली गेली, मिळाली, तरी एक चाणाक्ष रणनीतिकार ही ऑफर स्ट्रेटली नाकारणार यात शंका नाही. दोन्ही जागा या आता सोप्या राहिलेल्या नाहीत. तिकडे अरविंद सावंत आणि इकडे अमोल कीर्तीकर आणि अमोलच्या मागे उभे असलेले गजाभाऊ गजानन कीर्तीकर यांनी प्रचार किंवा छुप्या बैठका, भेटीगाठी यात आघाडी घेतलेली आहे, जी मोडून काढणं आता सहज शक्य नाही आहे. milind narvekar हा उमेदवार तगडा जरूर असेल, पण जिंकून येईलच याची खात्री त्यांना स्वतःला देखील नसेल आणि म्हणूनच त्यांनी ही ऑफर देखील नाकारलेली आहे. नार्वेकर shivsena सोडतायत अशा आशयाच्या बातमीनंतर त्यांना आमच्या एका मित्रानं मेसेज केला होता की सर काय भानगड आहे, तेव्हा त्यांचं उत्तर होतं गुड टाइमपास. टाइमपास यातच सारं आलं. या सगळ्या भानगडीला ते गुड टाइमपास म्हणतात, यातच सारं आलं. तर म्हणतात ना, एक शेर होता, हमको मालूम है जन्नत की हकीकत, लेकिन दिल को बहलाने के लिए गालिब या ख्याल अच्छा है. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.